हाय फ्रेंड्स, तर आम्ही सकाळी गावावरून आलो सुळ्याला. आमच्या सासूबाईंच्या बहिणाबाई आहेत, म्हणजे माझ्या मामा सासूबाई आहेत, त्यांच्याकडे यात्रेसाठी. आणि आता आम्ही चाललो आहे आपली सर्वांची लाडकी, एक सेकंड, आपली सर्वांची लाडकी हाऊस क्वीन त्यांना भेटायला, कारण त्यांचं गाव सेम आहे सुळे. सो म्हटलं चला मी आले सुळ्यामध्ये तर त्यांना भेटूया, म्हणून मी इकडे आले सुळ्याला. सो आता आम्ही चाललो आहे त्यांच्या घरी त्यांना भेटायला. जर असतील घरी अवेलेबल तर त्यांना भेटायचं आणि निघायचं, म्हणून आम्ही इकडे आलो आहे. तर बघू. हाय शिवम, हाय सोहम. सोहम तर हाय करत नाही आमच्याकडे. हाय लाजला. हाय अंकू, हा नवीन मेंबर आहे आमच्या ब्लॉगमध्ये. मालकीनबाई पाहुण्यांची सोय करताना देणार. हाय हाय तरी करा.
काल भेटलेले ते बोलत होते युट्यूबवर आले.
कोण म्हणाले?
तर मंडळी, आम्ही हाऊस क्वीनला भेटायला गेलो, पण हाऊस क्वीन घरी नव्हत्या, त्या कोल्हापूरला गेल्या होत्या. सो आता त्यांना भेट काय झाली नाही. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि जेवायला बसलो होतो. इकडे पंगत अंगत पंगत झाली होती. आज शुक्रवार आहे. यात्रा ॲक्च्युली यांची 1 तारखेला झाली आणि आम्ही 3 तारखेला यांच्याकडे आलो होतो यात्रेसाठी. या आहेत माझ्या मावस सासूबाई आणि या आहेत जाऊबाई, मगाशी बघितले असतील.
हाय. मटन इसको मारने का पलटी. मला तरी आता कंटाळा आलाय, त्याचं नाव काढून असं वाटायला. आता परत बोला. Thank you. तुमच्या कोण पडतात? आनंदी वहिनीची मामी. हाय हाय करा. ह्या पण मामी, मावशी आमच्याकडे या. हो. केला हो, जेवताना मंजायला गेली की काल काल घेतले तुम्हाला कोवाड्यात. कोवाड्यात चालू व्हिडिओ आहे आता. इकडे व्हिडिओ शूटिंग करते आम्ही. हे बघ. आता याला फ्रंट चालू व्हिडिओमध्ये फ्रंट आहे.
साधना मावशीच्या आईकडे आलोय आम्ही आता. साधना मावशीच्या आईकडे. इकडे आईसाहेब बसले. मंदाई, हाय करा, हाय. असं इकडं.
आमचा फोटो तेवढा काढून देते.
ही आपली भारतीय संस्कृती. फोटो काढायचा म्हणजे डोक्यावर पदर आलाच पाहिजे.
बस बस बाई, लग्न वर काढतो.
ही आहे साधना मावशीची आई. हा, बसल्याचा काय? Big smile.
कशाला भाऊ तिला तिला कुठे घेऊन नाही गेलं बरं.
मामा, bye.
हो काका.
Bye. Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. यात्रेमध्ये सगळ्यांचा पाहुणचार हे ते सगळे करण्यात आमचा आवाज बिवाज गेला आहे, तब्येत पूर्ण बिघडले आणि आता आम्ही विथ फॅमिली आलो आहे यात्रेच्या जत्रेमध्ये. जी काही दुकानं वगैरे लागलेत तिकडं बंधुताई आलेले आहेत. बाबू आहे, बाबू बाबू बाबू, हा बाबू आहे. आमच्या गावच्या ज्या नंदुबाई आहेत त्यांचा मुलगा, त्याला मागे तुम्ही बघितलं असेल. त्या नंदुबाई तिकडे त्यांच्या मैत्रिणी भेटल्या, तिकडे व्यस्त झाल्या आणि आता आम्ही चाललोय जत्रेमध्ये. इकडे आहेत आमच्या रेश्माताई, मस्त साडी विडी तयार होऊन आलेले आहेत जत्रेसाठी. आणि ही आहे स्वरा, ही ज्योतिताईंची मुलगी आहे. हाय आई आमच्या. आणि ही आमची बाची वैदू, तन्वी. आणि आता आम्ही सगळे आलो इकडे ब्रेक डान्समध्ये बसायला. पल्लू आलेली आहे, बाबू भाऊजी आहेत, तर ही पिऊ आहे, निशांक, ए निशू, हाय. येते ना बॉय.
आई, मला जाऊ दे.
हाय स्वप्नील, हाय. ही विथ फॅमिली मनगुतकर फॅमिली आले पूर्ण.
गाडी आली. निशांक हाय. ए सायली कशात बसली? सायली अथर्व कशात बसले?
ब्रेक डान्स मध्ये बसलेली, डान्स करायला तिथे आलेल्या बरोबर.
होय काय? चला जुगजुग गाडीत बसायला आता. ए चल, ओ यांना घ्या जुगजुग गाडीत बसायला. जुगजुग गाडीत यांना, यांना पोरांना.
यात्रेमध्ये गेल्यानंतर मला माझ्या ज्या सबस्क्रायबर फ्रेंड्स आहेत त्या भेटल्या, म्हणजे सबस्क्रायबर आपले फॅमिली मेंबर्स आहेत ते भेटले, जे यात्रेमध्ये फिरायला आले होते. आणि ह्या आमच्याच गावातल्या महिला वर्ग आहे, म्हणजे गावातील माघारणी आहेत ज्या आपले व्हिडिओ पूर्ण बघतात. सो त्या आपल्या फॅमिलीची ओळख करून देत होते.
कसे वाटतात व्हिडिओ आमचे? छान वाटतात. सगळे व्हिडिओ बघताय? हो. नाव कसं तुमचं?
छाया सुनील हरळे.
Chhaya Harale.
Sunil Harale.
Okay, thank you. ह्या बहिणी आहेत तुमच्या सगळ्या? हा. पाच बहिणी, सहा बहिणी. होय काय? चला.
ए बंधुताई स्पॉन्सर आहे आईस्क्रीमला. बंधुताई आईस्क्रीमला स्पॉन्सर आहे. कोणता आईस्क्रीम मिळणार?
देणार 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 भेट.
कुल्फी.
आहे माझ्याकडे.
ए चला कुल्फी घ्या. किती जण आहेत?
तू कडे तू पकड. नाही ते येतील ना, बोलो त्यांना बोलो.
ह्या मोबाईलमध्ये ना बेस्ट पार्ट आहे ना, आता पहिला कसं बॅक करायला लागायचं आणि फ्रंट आणि बॅक करायला लागायचं, आता आपोआप डायरेक्ट होतं. हां, फ्रंट पण होतं आणि अपोजिटमध्ये.
कुठे गेली?
एक सेल्फी काढा ना हो. इथं असा पूर्ण बॅक येईल असं. हाय.
कट्ट्यावर या कट्ट्यावर.
<laughs> कट्ट्यावर नाही जाणार हा. होय काय? आमच्या बंधुताईला एक्सपिरियन्स विचारा. <laughs> काय खातो निशांत? कोणी दिलं आईस्क्रीम? कोणी दिलं? कोणी दिलं? काका? आतू आतू आतूनी दिलं ना?
उकडा काढून खायला लागाले. आतू आतू
कसं लागायला आईस्क्रीम?
उकडा काढून खायला.
पल्लू तू पाळण्यात का नाही बसली? वाय? मस्त मज्जा येत होती.
पैसे दिला त्याचा.
चांगला नाही का?